बघा, जी केस दाखल झालेली आहे ती एन डी पी एस ॲक्टच्या अंतर्गत आहे. एन डी पी एस ॲक्टचे जे कलम आहेत त्या कलमांच्या माध्यमामधून ही चौकशी होणं अपेक्षित आहे आणि त्याच माध्यमातून ती चौकशी त्याच दिशेने झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची त्या दिवशी मागणी होती आणि ती आहे.
ताई, पण आपण जर बघितलं तर तुम्ही स्वतः पुणे पोलिसांना म्हणजे तुमच्या वकिलांच्या माध्यमातून अर्ज दिला होता की गुगल ड्राईव्हमधले
ड्रग्सचा.
गुगल ड्राईव्हचा पासवर्ड त्याची काय माहिती दिली का?
पासवर्ड आमदारांकडे जातात ते त्यानंतर लगेच लगेच दुसऱ्या दिवशी पुणे पोलीस न्यायालयात सांगतात की काही अश्लील व्हिडिओ आहे. तुम्हाला काय एकूणच या संदर्भात व्हायरल होण्याची भीती वाटते का काय?
असं काहीही नाही. त्या दिवशी मी सी पी कार्यालयामध्ये माझ्या मिस्टरांना भेटायला गेले होते आणि एक वकील म्हणून भेटायला गेले होते, कारण मला तिथे कोर्टात हजर व्हायचं होतं दुसऱ्या दिवशी. मला काही त्यांच्याकडनं माहिती हवी होती आणि त्यासाठी मी गेले होते आणि मग सहज सी पी कार्यालयामध्ये गेलेच होते तर साहेबांना भेटण्यासाठी गेले होते.